कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 8 ऑगस्ट 2024 गुरुवार या रोजी कांद्याचे काय बाजारभाव होते. कांद्याला आता चांगला बाजारभाव मिळतोय गेल्या 2 दिवसापासून. एक खरंच आनंदाची आणि आशादायी चित्र निर्माण झालेलं आहे शेतकऱ्यांमध्ये. मी आशा करतो की जी मोमेंटम आहे, जो चढाव आहे कांद्याच्या भावामध्ये, तो असाच पुढे देखील वाढत राहील अशी आशा करतो आणि भावांना सांगायला मी तुम्हाला सुरुवात करतो. सो एक साधारण जर तुम्ही बघितलं तर साधारण जो ॲव्हरेज रेट होता आजचा मार्केटचा एक साधारण 3150पर्यंत होता. 3150पर्यंत ॲव्हरेज रेट होता. आणि जर तुम्ही बाजार समिती वाईज गेलात तर जर लासलगाव विंचूरची जी बाजारपेठ आहे त्याच्यात साधारण किमान दर जो आहे तो 1500, कमाल दर जो आहे 3300 आणि सर्वसाधारण जो आहे तो 3151 रुपये बाजारभाव तिथे मिळालेला आहे. त्यानंतर जर येवलाला गेलात तुम्ही तर येवल्याला किमान दर 1000 रुपये, कमाल जो जो होता तो 3251 रुपये आणि सर्वसाधारण 3100 रुपये मिळालेला आहे. आणि पिंपळनेरचे जे मार्केट आहे देशीरवाडी पिंपळनेर बलाने रोडचं इथे साधारण सरासरी 3050 ते 3150 रुपये तेथे देखील मार्केटला भाव मिळालेले आहे. साधारण 210 वाहनाची तिथे आवक झाली होती. आणि जर तुम्ही इथे बघितला तर एक साधारण कळवणचा मार्केटमध्ये भाव देखील तोच होता. साधारण ॲव्हरेज जो होता तो साधारण तीच रेंज बसलेली आहे, साधारण 3150 रुपयाची. असा हा कांद्याचा बाजारभाव होता. मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव हा वाढतो आहे ही खरंच एक आशादायी गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा मी आशा करतो की हे जे उत्तरोत्तर याच्यात वाढच होत राहील. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीची सर्व माझ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आणि काही टमॅटाचे काही अपडेट्स आलेले आहे. टमॅटाचा जो भाव आहे तो बराचसा जो आहे तो उतरलेला आहे, निम्म्यावर आलेला आहे जो कम्पेअर टू लास्ट आठवडा होता. सो टोमॅटोच्या उत्पादकांबद्दल थोडंसं चिंतेचं वातावरण आहे, पण हरकत नाही, चढउतार हा होतच असतो. आणि त्याप्रमाणे आशा करतो की तुम्हाला हे जे रेट्स मी सांगतो त्याचा तुम्हाला फायदा होत असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि तुम्हाला जो शेतकऱ्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळायला पाहिजे याच्यासाठी आपले जे चॅनल आहे ते सदैव तत्पर राहील ही तुम्हाला मी ग्वाही धरतो आणि इथेच थांबतो. उद्या भेटूया सकाळी 7 वाजता. धन्यवाद.